Snehnils Art of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज जो व्हिडिओ आपण बनवतो आहे हा TETच्या संदर्भातील जे D.Ed B.Ed झालेले जे विद्यार्थी आहेत, या D.Ed B.Ed झालेल्या विद्यार्थ्यांकरता सुवर्ण संधी अशी होती की शासनाने 5 तारखेला जे परिपत्रक काढलेलं होतं, GR काढलेलं होतं की 20 आणि 20 पेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळांमध्ये D.Ed आणि B.Ed झालेले जे विद्यार्थी आहेत यांची निवड करणार आहे, कंत्राटी पद्धतीवर निवड करण्यात येणार आहे. आणि या संदर्भातील विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थ्यांचे आपले 3 ते 4 म्हणजे 3 ते 4 मी व्हिडिओ बनवलेले आहेत. यात विद्यार्थ्यांना टेलिग्रामच्या चॅनलला पण विद्यार्थी जॉईन झालेले आहेत विद्यार्थी मित्रांनो, आणि आपण जे जॉईन झालेले विद्यार्थी आहेत या सर्वांना परिपत्रक सुद्धा पाठवलेले आहेत. आणि आनंदाची बातमी अशी की नागपूर जिल्ह्यातील जे विद्यार्थी आहेत त्या नागपूर जिल्ह्यातील विद्यार्थ्यांकरता आजच सकाळी म्हणजे 17 तारखेला म्हणजे कालच्या तारखेमध्ये ते पत्र होतं जे आज पोहोचलेलं आहे. आणि हे जे पत्र आहे हे पत्र त्याची तारीख तुम्हाला सांगू इच्छितो की आज उद्या म्हणजे 18, 19 आणि 20 हे तीनच दिवस त्यात दिलेले आहे त्यांनी की 30 तारखे म्हणजे 20 तारखेपर्यंत तुम्हाला ते डॉक्युमेंट्स तुम्हाला पंचायत समितीला सादर करायचे आहे, पंचायत समितीला नेऊन द्यायचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी इच्छुक आहेत, D.Ed झालेले आहेत, B.Ed झालेले जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की त्यांनी आपापल्या तालुक्यातील ज्या पंचायत समिती आहेत त्या पंचायत समितीला BRC ला जे साधन केंद्र आहे, तालुक्याचं साधन केंद्र आहे, या ठिकाणी तुम्हाला नेऊन द्यायचे आहेत. आणि या ठिकाणी आपल्याला जी डॉक्युमेंट्स मध्ये ज्या पत्रामध्ये जे दिलेलं आहे ते सर्व डॉक्युमेंट त्या ठिकाणी जोडायचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हा जो अर्ज आहे, हे जे परिपत्रक आहे, हे परिपत्रक आपल्या Snehnils Art Of Teaching या चॅनलला आपल्याला मिळत आहे आणि त्या ठिकाणी दिलेलं पण आहे. इतर जिल्ह्यांचे जे परिपत्रक आहे, बुलढाण्याचं पण परिपत्रक मी टाकलेलं आहे, ठाणे जिल्हा, यवतमाळ जिल्ह्याचं परिपत्रक आलेलं आहे, म्हणजे 4 जिल्ह्याचे परिपत्रक आतापर्यंत आलेले आहेत. पण इतर जे परिपत्रक आहेत विद्यार्थी मित्रांनो, ते परिपत्रक येण्याची अजून आपण वाट बघतोय आहे, माझ्यापर्यंत पण पोहोचलेलं नाही आहेत. परंतु ग्रुपला जे विद्यार्थी जॉईन आहेत, माझा व्हिडिओ जे बघत असतील ते त्या विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की आपण जिल्ह्याच्या ठिकाणी जर राहत असाल तर जिल्ह्याच्या ठिकाणी आपण जिल्हा परिषद प्राथमिक म्हणजे जिल्हा परिषद जो विभाग आहे या ठिकाणी शिक्षण विभागामध्ये प्राथमिक विभागामध्ये जाऊन आपल्याला याची चौकशी करायची आहे की हे जे परिपत्रक आहे हे परिपत्रक कधी येणार आहे. आणि जर तुम्हाला ते तारीख माहित होत असेल किंवा आपल्याकडे परिपत्रक येत असेल तर आपण Snehnils Art Of Teaching या चॅनलचा जो काही ग्रुप आहे विद्यार्थी मित्रांनो, त्या ग्रुपला तुम्हाला टाकायचं आहे, जेणेकरून राज्यातील जे काही इतर ठिकाणच्या जे जिल्हा परिषद आहेत किंवा इतर जे विद्यार्थी आहेत, आपले D.Ed B.Ed जे बांधव आहेत, आपल्या सोबत जे अभ्यास करत आहेत किंवा जे D.Ed झालेले आहेत, या सर्वांना त्या विद्यार्थ्यांना आपल्या या व्हिडिओचाही फायदा होईल, त्या परिपत्रकाचाही फायदा होईल आणि Snehnils Art Of Teaching या चॅनलला जे काही असणारे परिपत्रक आहे हे लोकांपर्यंत सुद्धा पोहोचेल विद्यार्थी मित्रांनो, जेणेकरून आपलाच कोणीतरी बांधवाला त्याचा उपयोग होणार आहे. याकरिता हा हे जे परिपत्रक आले आहेत विद्यार्थी मित्रांनो, यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. अजून जे परिपत्रक आले तर आपण आपल्या ग्रुपला टाकतो आहे, परंतु आपल्या ग्रुपला Snehnils Art of Teaching me description बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे आपल्या टेलिग्राम चॅनलची. या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, अपडेटसाठी जॉईन व्हा. टीईटीच्या संदर्भात, सीईटीच्या संदर्भातील जे काही अपडेट असतील हे अपडेट आपल्या चॅनलला कायमस्वरूपी मिळत राहील विद्यार्थी मित्रांनो. आपण हा व्हिडिओ आपल्या डीएडच्या मित्रांना, आपल्या त्या मित्रांच्या ग्रुपला शेअर करा, जेणेकरून त्यांना हे अपडेट मिळेल आणि हे परिपत्रक सुद्धा त्यांना मिळेल आणि त्यांना 15,000 रुपयापर्यंतचा जो जॉब आहे हा एक वर्षाचा रिन्युअल जॉब आहे, हा पुन्हा पुन्हा तुम्हाला मिळत राहणार आहे विद्यार्थी मित्रांनो, असं त्या GR मध्ये लिहिलेलं आहे. पण ही जी भरती आहे ही भरती कंत्राटी पद्धतीने करणं हे मात्र चुकीचं आहे. परंतु सध्याच्या काळात तुटपुंज्या पगारावर इकडे तिकडे आपण काम करत असतो. 3,000 2,000 मध्ये कुठेतरी कॉन्व्हेंटमध्ये, कुठेतरी एखाद्या शाळेमध्ये 5,000 रुपयामध्ये आपण दिवसभर काम करत असतो. परंतु आपल्या अभ्यासाच्या या बेतावर किंवा अभ्यासाच्या या आपण केलेले जे काही शैक्षणिक जो काही अभ्यास आहे याच्यावरती आपल्याला नक्कीच 15,000 पर्यंतचा जॉब भेटणं गरजेचं आहे, कारण आपण सुशिक्षित बेरोजगार आहोत, आपल्याला माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो. याचा सुद्धा आपल्याला फायदा घ्यायचा आहे, म्हणूनच आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. हा व्हिडिओ आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा आणि आपल्याला हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवा विद्यार्थी मित्रांनो, आणि व्हिडिओ मात्र शेअर करा आणि व्हिडिओला लाईक सुद्धा करा. धन्यवाद.